इन्स्टावर आहेस का असं विचारल्यावर तिने हो सांगितलं आणि त्याच रात्री तिच्या नावाने 15 नवीन अकाउंट तयार झाले. कोणी तिला कुंभमेळ्यातील अप्सरा म्हणतंय तर कोणी परी म्हणतंय. सगळ्यांच्याच नजरा या काही चांगल्या नसतात. या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? 144 वर्षांनी आलेल्या mahakumbh mela ला एक वेगळं आध्यात्मिक असं महत्व आहे. फक्त भारतातूनच नाही तर जगभरातून हिंदू धर्माला मानणारे अनेक लोक प्रयाग नगरीत दाखल झालेत. prayagraj मधील त्रिवेणी संगमात लाखो नाही तर कोट्यवधी लोकांनी पवित्र स्नान केलं. पण हा कुंभमेळा अनेक कारणांनी चर्चेत आलाय. आता सोशल मीडियाच्या जगात कोण कधी कसं व्हायरल होईल, कोणाची कशी चर्चा होईल हे आपण कोणीच सांगू शकत नाही. आणि याचं उदाहरण पुन्हा एकदा कुंभमेळ्यात पाहायला मिळालं. खरं म्हणजे कुंभमेळ्याला आध्यात्मिक महत्व आहे, पण हा कुंभमेळा वेगळ्याच कारणांनी गाजतोय. आध्यात्मिक महत्व, त्यावर चर्चा, नागा साधू किंवा विदेशी पाहुण्यांना कुंभमेळा किंवा हिंदू संस्कृती याविषयी असलेलं आकर्षण, त्यांना असलेली माहिती यावर चर्चा होणं गरजेचं असतं. पण यंदा IIT वाले बाबा तर कधी कुंभमेळ्यातील सर्वात सुंदर साध्वी कोण यावर चर्चा होतीये आणि यावर कडी म्हणजे एक माळा विकणारी मुलगी प्रकाश झोतात आलीये. तिचं नैसर्गिक सौंदर्य, सुंदर डोळे, हसरा चेहरा याची सगळीकडे चर्चा आहे. सोशल मीडियावर सध्या याच मुलीची क्रेज आहे. प्रत्येक जण सध्या तिचेच व्हिडिओ शेअर करतोय, त्यामुळे ती नॅशनल सर्च झालीय. कुंभमेळ्यातील सर्वात सुंदर मुलगी म्हणून ती व्हायरल होतीये. म्हणजे एका मुलाखतीत तिने तिचं नाव monalisa bhosale असं सांगितलं. इन्स्टावर आहेस का असं विचारल्यावर तिने हो सांगितलं आणि त्याच रात्री तिच्या नावाने 15 नवीन अकाउंट तयार झाले. यावरून किती रिकामा वेळ अनेकांकडे आहे हे लक्षात येतं. मग तिचे जुने फोटो, कुंभमेळ्यातील फोटो, व्हिडिओ याचा भडीमार सगळ्या अकाउंटवरून दिसून येतोय. कोणी तिला कुंभमेळ्यातील अप्सरा म्हणतंय तर कोणी परी म्हणतंय. तिचे व्हायरल झालेले जे व्हिडिओ आहेत त्याची एक झलक पाहूया.
देवाच्या दर्शनासाठी आलेले भाविक अक्षरशः रांगा लावून तिच्यासोबत फोटो काढतायत. पण इतकी प्रसिद्धी मिळत असताना सुद्धा या मुलीला कुंभमेळ्यातून पळ काढावा लागलाय. अनेक जण तर फक्त या मुलीला पाहण्यासाठी कुंभमेळ्यात आलेत. महाकुंभचं महत्त्व, या कुंभमेळ्यात होणाऱ्या वेगवेगळ्या चर्चा, हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवणं हे माध्यमांचं काम आहे. यूट्यूब चॅनलवाल्यांनी सुद्धा कुंभमेळ्यात दिसणाऱ्या वेगळ्या गोष्टी लोकांसमोर आणल्या पाहिजे. पण एकाच मुलीच्या किंवा व्यक्तीच्या मागे लागणं, त्यांच्याविषयी सातत्याने चर्चा करणं हे कितपत योग्य आहे, जेव्हा की या सगळ्या चर्चेचा तिच्या आणि तिच्या कुटुंबाला त्रास होतोय. मोनालिसा रातोरात सोशल मीडिया सेन्सेशन झालीय, पण या प्रसिद्धीमुळे उलट तिच्या समस्याच वाढल्या आहेत. लोक माळा खरेदी करण्याऐवजी तिला पाहण्यासाठी गर्दी करतायत, परवानगीशिवाय तिचे फोटो काढतायत. एवढंच नाही तर मोनालिसाचं सौंदर्य पाहून भाविक घायाळ झालेत आणि ही गोष्ट काही साधू मंडळींना आवडली नाही. परिणामी ते तिच्यावर जोरदार टीका करू लागले. तसंच तिच्याकडून कुठल्याही माळा खरेदी करू नका अशा सूचना सुद्धा त्यांनी आपल्या भक्तांना दिल्या आहेत. सगळ्यांच्याच नजरा या काही चांगल्या नसतात. या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची, हा विचार कोण करणार? या सगळ्या गोष्टींचा तिला इतका त्रास झाला की मास्क लावून पूर्ण चेहरा झाकून ती माळा विकू लागली. पण तरी तिच्या डोळ्यांमुळे लोक तिला ओळखायचे आणि फोटोसाठी त्रास द्यायचे. माळा खरेदी करणारे लोक कमी आणि तिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढणारे लोक जास्त असल्यामुळे मोनालिसा आणि तिच्या वडिलांसाठी हे त्रासदायकच ठरत होतं. शेवटी निराश होऊन तिच्या वडिलांनी मोनालिसाला मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये माघारी पाठवलं. या प्रसिद्धीचा त्या बिचारीला काही फायदा तर झालाच नाही, उलट तोटाच झाला. तिच्या व्यवसायावर चांगला परिणाम झाला असंही नाही, उलट अनेक नको त्या नजरांचा तिला सामना करावा लागला. अखेर या सगळ्याला वैतागून तिने आता mahakumbh mela तून काढता पाय घेतला. पण लोकांनी ते व्हिडिओ सुद्धा शूट केले आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
मोनालिसा की तबीयत खराब हो चुकी है. मोबाईल तोड़ दिया है मोनालिसा ने.
ती घरी गेल्याचं कळताच काही महाशयांनी तिच्या बहिणीची मुलाखत घेतली. मध्य प्रदेशमध्ये नेमकी कुठे राहते असं विचारलं. म्हणजे आपल्याकडचे काही लोक इतके डेंजर आहेत की तिच्या घराबाहेर लाईन लावायला सुद्धा कमी करणार नाहीत. आता हे फक्त काही यूट्यूब चॅनलवरच चालू आहे असं नाही, तर मोठमोठे न्यूज चॅनलवाले सुद्धा कुंभमेळ्यात तिला शोधून तिच्याशी बोलतायत, तिच्या मुलाखती घेतायत. म्हणजे व्हायरल होने के बाद परेशान हुई नीली आंखों वाली लडकी, कोण आहे व्हायरल झालेली मोनालिसा, या यांच्या महत्त्वाच्या बातम्या.
काही न्यूज चॅनलवाल्यांनी डायरेक्ट ऐश्वर्या रायशी सुद्धा तिची तुलना केली. मोठमोठे चॅनल, ब्रँड ज्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे असे न्यूज चॅनलवाले या बातम्या सारख्या दाखवतायत. आता याला काय म्हणायचं? म्हणजे एकदा दाखवा, पण यूट्यूब चॅनल सारखा तुम्हीही तेच दाखवत राहाल तर तुमच्या बातम्या का पाहायच्या असा प्रश्न पडणं स्वाभाविकच आहे. म्हणजे कुंभमेळ्यात आर्थिक उलाढाल कशी झाली, तंत्रज्ञानाच्या सहाय्याने काय वेगळेपणा होता, याचं काय महत्व आहे हे आजच्या पिढीला दाखवणं गरजेचं आहे. फक्त 12 वर्षांनी होतो तो कुंभमेळा नसून त्याला आध्यात्मिक, पौराणिक, धार्मिक, सामाजिक असं महत्व आहे. आज विदेशी पाहुणे आपली संस्कृती आत्मसात करण्याचा प्रयत्न करतायत, ते दाखवायला पाहिजे. तर आपली मीडिया काय दाखवते? तर मोनालिसाच्या मागे आपले लोक कसे वेडे होतायत, सुंदर मॉडेल असलेली साध्वी, हे बातम्यांचे विषय असू शकतात? म्हणजे ही पत्रकारिता आहे का असा प्रश्न पडतो. यामुळे कुंभमेळ्याची कोणती बाजू आपण दाखवत आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे सोशल मीडियामुळे क्रांती झाली हे खरंय, पण सोशल मीडियासारखं माध्यम हाताळताना जबाबदारीचं भान ठेवणं आवश्यक आहे हे विसरून चालणार नाही, निदान प्रतिष्ठित माध्यमांनी तरी. त्यामुळे मोनालिसाच्या घाऱ्या डोळ्यात हा महाकुंभ अडकलाय आणि सोशल मीडियावर एक वेगळा तमाशा सुरू झालाय असं म्हणावं लागेल. तुर्तास मी इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar DG9. नमस्कार.